नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या कबीर आणि गुंजाच्या हळदीची तयारी झालेली असते. तेव्हा आता रेशीम कबीरा विचारत असते, मागच्या वेळेस हळद वगैरे असं काही झालंच नसेल ना, खूप घाईघाईत झालं असेल ना? तेव्हा कबीर म्हणतो, घाईघाई नाही, बळजबरीने झालं होतं. तेव्हा बापरे आता चंपाला आवाज देऊन गुंजाला घेऊन यायला सांगते. आता हळदीच्या लुकमध्ये गुंजा तयार होऊन बाहेर आलेली असते. आता मात्र कबीर गुंजाकडेच बघू लागतो. तर ते दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तेव्हा रेशीम बोलते, चला चला हळद लावून घ्या, हळद झाल्याशिवाय काही लग्न होणार नाही बरं का. आता इथे बाबळी म्हणत असते, गेल्या टायमाला मी काय बी करू शकले नाही, पण आता मी सगळं काही करणार आहे बरं का. तेव्हा कविता बोलते, ओ भाऊजी बघत काय बसले, चला पटकन इथे पाटावरती बसा, तुमची हळद झाल्याशिवाय गुंजाची हळद होणार नाही बरं का. तेव्हा आता लगेच तुळसाक्का बोलते, जावई करा की पटकन सुरुवात, उष्टी हळद कधी येईल आमच्याकडे? तेव्हा रेशीम बोलते, येणार येणार, लग्न आहे ते, गंमत थोडी आहे, जरा वेळ लागणार आहे हो. तेव्हा कबीर म्हणतोय, रेशीमताई उगाच गुंजाला वाट बघायला लावू नको, उगाच ती रुसून बसली ना तर गाव डोक्यावर घेईल. आता लगेच रेशीम हसू लागते आणि म्हणते, बघ काकू बघ, तुझा मुलगा आत्तापासूनच बायकोची केवढी काळजी करायला लागलाय. आता सर्वजण कबीरला हसू लागतात. तर मग इथे आता कबीरच्या हळदीला सुरुवात झालेली असते. एक एक करून सर्वजण कबीरला हळद लावत असतात. तर इथे आता गुंजाची मैत्रीण चंपा गुंजाजवळ येऊन बसते आणि म्हणते, खरंच तुझा नवरदेव इथं आला ग, तुझ्या समोर बघ ना, बरं झालं ती कडू आजी इथे नाही, नाहीतर खूप काही काही बोलली असती ती. तेव्हा लगेच गुंजा बोलते, अगं कशी बी असली तरी माझी आजी आहे, मला तिची अधूनमधून आठवण येतच राहील. तेव्हा चंपा बोलते, हो का, पण तुझ्या दादल्याने तुला आठवण काढून दिली तर बरं आहे. आता त्या दोघेही एकमेकींकडे बघून हसत असतात. तेवढ्यात आता रेशीम येते आणि म्हणते, धरा आता ही उष्टी हळद गुंजाला लावा. मग आता बाबळी लगेच म्हणते, हो हो चल तुळसाका, गुंजाची हळद सुरू करूया. मग आता इथे गुंजाची हळद सुरू झालेली असते. तर लगेच वहिनी बोलतात, अहो पटकन लावा, इथे आमचा कबीर बघा किती उतावळा झालाय लग्नासाठी ते. तेवढ्यात आता तिथे गाडी येते. तर आता सर्वजण त्या गाडीकडे बघू लागतात. मग त्या गाडीतून मृण्मयी, माया आणि सर्वेश तिघेही आलेले असतात. तर बाबळी इथे गुंजाला हळद लावत असते. मग बाबळी लगेच चंपाला जाऊन सांगते, जा त्या तिघांचं स्वागत कर. मग आता लगेच चंपा जाऊन त्या तिघांवरती फुलं टाकत असते. तेवढ्यात लगेच माया चंपाला थांबवते. तिला हे सगळं काही आवडत नसतं. तेव्हा आता मृण्मयी आणि गुंजा समोरासमोर येतात. तेव्हा गुंजा बोलते, तुम्ही माझ्या लग्नाला आलात मृण्मयी ताई? तेव्हा मृण्मयी बोलते, हो माझ्या बहिणीला लग्नासाठी भेट द्यायला आले, ही साडी स्वीकारशील ना बहिणीची भेट? तेव्हा गुंजा बोलते, तुम्ही थांबला असता लग्नाला तर बरं झालं असतं. मृण्मयी म्हणते, नाही जमणार नाही मला, तू आणि कबीर मस्त लग्न एन्जॉय करा, आजचा दिवस फक्त आता तुमच्यासाठी आहे. तेव्हा गुंजा बोलते, मृण्मयी ताई तुम्ही थांबला असतात तर बरं झालं असतं. तेव्हा मृण्मयी बोलते, नाही जमणार मला, अगर कबीरचं आणि तुझं लग्न डोळ्यांनी मी नाही बघू शकत. गुंजा खरंच तू किती ग्रेट आहेस. जेव्हा कबीर माझ्याशी लग्न करत होता, माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालत होता, कुंकू भरत होता, तेव्हा तू तिथेच होती. पण तुझा नवरा असतानाही तू हे सगळं डोळ्याने बघितलं आणि सहन केलं. तेव्हा गुंजा बोलते, अहो म्या तुम्हाला आधीच माझी बहीण मानलं होतं, त्यामुळे ते दुःख माझ्यासमोर काहीच नव्हतं. पण तुम्ही तर बोलला होता ना की आता तुम्हाला आमच्या लग्नाचं काय बी फरक पडत नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाहीच फरक पडत, पण माझ्या ओंजळीत जे दान पडलं होतं ना ते मी नाही घेऊ शकले, याचं वाईट वाटतंय. आता तुला आणि कबीरला खूप आनंदाने हे लग्न एन्जॉय करायचे. तेव्हा गुंजा बोलते, हो आपण सगळा कडवटपणा विसरून जाऊया आता. तेव्हा मृण्मयी म्हणते, तुम्हा दोघांनाही लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा गुंजा बोलते, अहो मृण्मयी ताई खूपच उशीर झालाय, निदान आजचा दिवस तरी थांबला असता, रात्र झाली. तेव्हा मृण्मयी बोलते, हो खरंच उशीरच झालाय, पण योग्य वेळी पोचलोय आम्ही. तेव्हा आता गुंजा लगेच जाऊन सर्वेशचा नमस्कार करते आणि त्याला लगेच मिठी मारते. त्यानंतर इथे माया बाजूला आलेली असते आणि तिने तिच्या गुंडांना फोन केलेला असतो. तेव्हा माया म्हणत असते, काय झालं, कुठे तुम्ही, कामाचं काय करणार आहात, पैसे घेतलेत ना? तेव्हा तो गुंड बोलतो, अहो तुमचं काम चोखपणे पार पाडलं आहे, उद्याच माझी माणसं वरातीत येतील आणि कुणाला संशय पण येणार नाही. एकदा का अंतरपाट धरला की त्या कबीर गुंजाच्या मंडपात रक्ताचा असा लोळ पडेल बघाच तुम्ही. तर आता इथे माया म्हणत असते, मायाशी पंगा घेतला ना, आता खूप मागात पडणार आहे या लोकांना. मग आता इथे मधू मृण्मयीला म्हणत असते, अगं मृण्मयी तुला यायचं होतं तर मग आमच्याबरोबर का नाही आली तू? तेव्हा मृण्मयी बोलते, माझ्या बहिणीचं लग्न आहे, मी येणारच होते आणि तुम्ही सगळे मस्त लग्न एन्जॉय करा बरं का. आता मृण्मयी कबीरजवळ येते आणि त्याला मिठी मारायला जाणार तेच ती थांबते. तेव्हा लगेच आता ती कबीरचा हात हातात घेते आणि कबीरला ऑल the best करते. तेव्हा आता मधू लगेच सर्वेश दादाला बोलते, दादा तुम्ही थांबले असतात तर बरं झालं असतं, कारण गुंजाचं कन्यादान तुझ्या हातून झालं तर बरं होईल. तेव्हा सर्वेश बोलतो, माझ्या बाजूने मी हे नातं स्वीकारायला तयार आहे, पण पुढून काही प्रतिकारच दिसत नाहीये, त्यामुळे काय करावं मलाही काही सुचत नाही. असे म्हणून आता तो बाभळी आणि गुंजाकडे बघू लागतो. तेव्हा गुंजा तर सर्वेश समोर येते आणि म्हणते, जन्मापासून तुम्ही मला कुठलाही हक्क दिला नाही आणि मी पण मागितला नाही, पण आज मी हात जोडून तुमच्याकडे हक्क मागते, माझं कन्यादान करा तुम्हीच. तेव्हा आता लगेच बाभळी ही सर्वेशला होकार देते. तेवढ्यात सर्वेश म्हणतो, ठीक आहे मीच कन्यादान करणार. आता माया तिथे येते आणि म्हणते, चला चला निघायचं ना, आता या गरजूवंतूंना साड्या वाटून झाल्या असेल तर चल मृण्मयी. तेव्हा सर्वेश बोलतो, थांब माया, आपण कुठेही जाणार नाही आहोत, आपण इथे थांबणार आहोत. तेव्हा माया बोलते, तू ना खूप निर्लज्ज आहे सर्वेशा, नवरा म्हणून तर आहेस, पण आता बाप म्हणून पण तू इथे थांबतोय. अरे तुझ्या डिवॉर्सी मुलीच्या नवऱ्याचं लग्न आहे आणि तू त्या लग्नाचे लाडू खायला थांबणार आहे का?
सर्वेश लगेच मायाला बोलतो, माया इथे काय तमाशा मांडलाय तू? शब्द जरा जपून वापर. आणि हो, लग्न आता कबीर आणि गुंजाचं आहे, त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, म्हणून इथे तमाशा नकोय. तेव्हा माया बोलते, वा सर्वेश वा, इतकं सगळं होऊ नये पण तुला त्या दगाबाज कबीरचंच पडलंय. अरे जावई बनून एक दिवस तुझी प्रॉपर्टी हडपेल तो. तेव्हा आता तुळसाक्का लगेच बोलते, ओ आमच्या जावईविषयी काय बोलताय तुम्ही? त्यांच्याविषयी काय बी बोललेलं आम्ही सहन करून घेणार नाही हे सांगून ठेवतो. तेव्हा बाभळी आता तुळसाक्काला म्हणते, जाऊ दे ना तुळसाक्का, शांत हो. मग आता इथे माया लगेच म्हणते, तुम्हाला ना या मुलीचं कन्यादान होतायचं ना तर होता, तुम्ही थांबा, मी चालले. असे म्हणून आता माया गाडीकडे निघालेली असते. तर मृण्मयी म्हणत असते, मम्मा प्लीज थांब ना गं, ऐक ना गं मम्मा. तेवढ्यात लगेच गाडीचा ड्रायव्हर बोलतो, मॅडम गाडी बंद पडली, आता जाता येणार नाही. तेव्हा माया म्हणते, काय माय फूट, कुठेतरी गॅरेजला गाडी घेऊन चल आणि लगेच इथून निघायचे. तेव्हा आता तुळसाक्का बोलते, इथे कुठे गाडी नीट करायचं दुकानच नाही बाई, तुला खूप दूर जावं लागेल आणि आता खूप रात्र झाली, उशीर पण झालाय. आता मृण्मयी लगेच मायाला समजवण्याचा प्रयत्न करते, ए मम्मा ऐक ना गं, खूप उशीर झालाय आणि कुठे जंगलात थांबण्यापेक्षा आपण इथेच थांबू ना. तेवढ्यात तो ड्रायव्हरही बोलतो, हो मॅडम तुम्ही इथेच थांबा, मी गाडी नीट करून घेऊन येईल ती. तेव्हा मृण्मयी आता म्हणते, बघ ते पण सांगतायत ना. तेव्हा माया आता ड्रायव्हरवरती ओरडते आणि म्हणते, तू शिकवणार आहेस का आता मला, निघ. तर आता लगेच मृण्मयी बोलते, हे बघ मम्मा, असा आरडाओरडा करून काही उपयोग होणार नाही, आता आपल्याला कबीर आणि गुंजाचं लग्न बघायचंय. माया मनाशीच बोलते, कबीर आणि गुंजाचं लग्न बघणं नाही तर सरपोतदारांचा शेवट बघणं माझ्या नशिबात लिहिलंय म्हणायचं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता गुंजा आणि कबीरच्या मंगलाष्टका सुरू झालेल्या असतात. तेवढ्यात माया मनाशीच म्हणते, कबीर तुझ्या डोक्यावरती अक्षदा नाही तर आता मैतीची फुलं पडणार आहे, हा शब्द आहे मायाचा. तेवढ्यात आता माया लगेच त्या गुंडांना इशारा करते, तर लगेच ते गुंड कबीरवरती वार करतात. तर कबीर हा गुंजाला हार घालत असतो. तेवढ्यात आता कबीर त्या गुंडाचा वार झेलतो आणि गुंजाला बोलतो, गुंजा हार घाल, आज कोणीही हे लग्न थांबवू शकत नाही. आता मात्र कबीर आणि गुंजाचं लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.